तर चिकन फ्राय करायचा प्लॅन आहे कौलावरती. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचा साधारण 1 वाजायला आलाय, तर उन्हातूनच गरमीतून आपण व्हाळात चाललोय. तर बऱ्याच दिवसांनी चिकनची रेसिपी बनवूया मस्तपैकी व्हाळात. तर चिकन फ्राय करायचा प्लॅन आहे कौलावरती. ही बघा, हातात कौला 3 साधारण, वजनच मरणाची. पण कसं माहिती आहे, धुवायला लागतील कौलं आधी जाऊन. कात्या आणलाय. तर एक छोटा जिताडा पण आहे हातात, पण त्याचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा बघायला मिळेल, ह्याच्या अगोदर बघितला असाल. तो सकाळी पकडलाय आपण, त्याला रोस्ट करायला आलोय. त्याच्यासोबतच चिकन पण रोस्ट करूया. लाकडं भेटली तिकडे. तर हे इकडे चिकन आहे 2 किलो साधारण, तर मोठे पीस आहे ते बघा. तर मस्तपैकी आता मसाला लावूया चिकनला. हे आलं लसूण पेस्ट आहे.
मला काय भेटलं ते बघा.
काय भेटलं?
हे बघा भेटलं. आणि एक नारळ भेटलं बघा.
हे लिंबू आहे अर्ध. भावेश, हे पीस राहू दे एवढे ना. चला तर एकत्र करूया. मीठ टाकायचं आहे अजून. तर भरपूर चिकन आहे, मला वाटतं चिकन भाजायला बराच वेळ लागेल. भावेश, 2 तास लागतात काही चिकन भाजू कळत नाही. तरी कौलाना 3 आणलीत आम्ही, म्हणजे साधारण लवकर होईल. बघूया आता एका बॅचला किती राहतंय. पूर्ण राहिलं ना मग टेन्शनच नाही. तर मसाला लावला एकच नंबर असा. मीठ टाकूया. आज काळीज वगैरे ना डायरेक्ट भाजलं नाही, बघा ह्याच्यातच आहे काळीज आणि हा बोट्टा आहे.
अरे पडशील.
पडशील रे. पॅन्ट घातली, सुकली पॅन्ट.
परत भिजव.
हा बघा एकच नंबर मसाला लावून चिकन रेडी. तर आता आपलं सेटअप बनवूया कौलाचो. बैलाला तिकडून. तर इकडे सेटअप बनवायचं काम चालू आहे. कौलं धुवून घेतली एकदम चकाचक. हा वरती ठेवा वेश, म्हणजे तेल बाहेर येणार नाही. हा त्याला जाऊ दे.
पाणी पिये पाला खाली.
ओके, तर 3 कौलं आहेत, म्हणजे कसं माहिती आहे चिकन जास्त राहील 3 कौलावरती.
चकाचक धुवून घेतली आहेत. कात्याच आणला होता भांडी घासायचा, त्याने घासलीत. अशी भावेश प्रॉपर घराक लावतात ना तशी लाव.
तीच बघतो इथं काय जमता काय.
<laughs> तू मासो खाणार की चिकन?
चिकन.
मासो नाही खाणार कशाक? तर इकडे बघताय कौलाचो प्लॅटफॉर्म एकदम असं तयार झालो. आता विस्तो बिटूचा खाली कौला गरम करू आणि चिकन ठेवचा आहे वरती फक्त.
काकू
ए दगड नाही मारायचो, टाकू काय तेवढं दगड जाणार तर या. तर बैल पाणी प्यायला आला, आता तो घरी जाईल.
हा माझ्या मारते
घरी जाऊ दे त्याला. बापे हाकव इकडे, उलटो हाकवते का, घरी जाऊ देत या. तर त्याची वाट आहे ॲक्च्युली, त्याला इकडे घरी जायचं आहे. बाजू को.
काय वाट आहे?
तर वरून सड्यावरून आलीत चरून, आता घरी चालली.
घरी गप.
ए घरी जा, घरी जा, घरी जा, आई बोलवते जा. चला तर विस्तो पेटवूया जरा. हे ना एकच नंबर आहे विस्तो पेटवायला.
काय गावात बिवात काय बाकी
गावात कशा वा
पेटो गॅस शॉर्टकट जाता.
लगेच पेटल, लाकडा पेटूच राहते लगेच, लाकडा पेटती 2 मिनिटात.
आज काय इथं होता हे बघितलं होती गरज नाही.
हा बघ
बुवा आता धुम
बारीक गावात बिवात शोधूक नको रे, लगेचच विस्तो पेटता मित्रांनो. भारी जो बघा लगेचच पेटलो.
ऐ पुन्हा बोल आलो.
<laughs>
अरे कौलान वा पाठी येता वरती जायत नाही.
होय. तर इकडे वेद्या आलाय. वेद्या जेवून आलास?
नाही, थोडं जेवण आलो.
थोडंसं जेवून आलो वेद्या. तर वेद्या इकडे भावेश आहे, पप्पे आहे आणि स्वरांश आहे. तिकडे आपला जिताडाना भाजतोय आपला, तर तो व्हिडिओ नेक्स्ट बघायला मिळेल तुम्हाला, नाही तर अगोदर बघायला मिळेल.
बरे सावते ये इकडे.
तर इकडे आपला चिकन आहे मसाला लावलेलं, तर तेल टाकूया तव्यावरती नाही कौलावरती. तर कौलावरती तेल ना मुरतं लगेच, पण कौलं मरणाची तापली हा भावेश.
आता काय मेला लिटर भर बशीची आणू कवी
माझं काय लागलंय ते बघ. ए
भावेश चिकन ठेवू.
दाखवू
हाय काय माहित गरम आहे. <laughs> बाजू कोरे बंटा. चला चिकन ठेवूया, चिकन भाई घट्ट घट्ट ठेवू म्हणजे कसा जास्त वेळ लागणार नाही आपल्या. तर मस्त कौलावरती चिकन फ्राय करूया.
तेलात भारी राहतो. तेलात जरा नरम वाढू, तोच नरम वाढवतो.
त्याला मोठो पीस टाक, कालेजी टाकू नको, कलेजी ना ह्या होता, कलेजी पण ठेवल्या हवे.
काय भात घरना आणूचो.
त्याका मधीच आठवण झाली भाताची.
हे माका वाटतं हेच ना लाईनी तिकडचं भारीच होती. तुमच्या इथे धूर काही दिसतच नाही हा. हा?
काय रे
तुमच्या ह्याच्यावर धूर काही दिसत कोळशावर.
म्हणजे तो बघून पप्प्याने बघून घेऊ नंतर, होय ना पप्प्या? तो थोडं थोडं तेल सोडतोय चिकन वरती. एक बाजू फ्राय झाली ना की दुसरी बाजू करूया फ्राय. कौलं तापलीच आणि लवकर होतील मला वाटतं फ्राय ना भाई साधारण.
लवकर होईल.
तर इकडे पीस मस्तपैकी ठेवलेत कौलावरती आणि थोडेसे बाकी राहिले ते बघा. तर काय झालं माहिती आहे, विस्त विजला होता खालचा, पण आता भट्टी पेटवली आहे. ए बंटा इकडे ये,
तू थांबतच नाही आल्यापासून.
आंघोळ झाली करून तुझी की करूची अजून? पेटला विसतो मस्तपैकी. तर बऱ्याच दिवसानंतर चिकन खाऊक भेटत कौलावरचा. कौलावरचा आपण नाही चिकन बनवलेला, गेल्या वर्षी बनवला होता बाप्या.
इथंच वर बनवलं.
ता 2 वर्ष झाली ते का. चिकन होऊ दे लवकर फ्राय. पण काय विषय माहिती आहे, काळीज ना कौलावरतीच ठेवलाय, त्या लवकर भेटणार नाही खाऊक, त्याच्यामुळे भावेश गेलो काठी आणू, कारण काळीज खाल्ल्याशिवाय समाधान तर नाही लागणार लवकर, होय ना. त्याच्यामुळे काळीज कौलावरचा काढूया आणि भाजूया असाच विस्तवात.
इकडलं
तर चिकन तिकडे भाजते आपलं, साधारण 15-20 मिनिटं लागतील. तर दुपार आहे, ऊन आहे बघा बरंच, पण व्हाळात आलो ना थोडंसं सावलीला राहिलो ना की जरा मस्तपैकी इकडे गार वाटतं. तर हे ना आंघोळ पण केला ना मरणाची, पण आता गरम होत असत ते का. भावेश काळीज बाजूक, भावेशान काळीज बाजूक सुरुवात केला ना, भावेश भाजता ना तर अर्धा मागाशीच भाजला होता असं साधारण ना.
होय, भाजला तेव्हाच खावचा होता आपल्या. आता फक्त वाफ दाखवते.
काळा पीस व्हायला पाहिजे एका साईडने, मस्तपैकी भाजलं अर्ध बघा.
गरम आहे. भारीच भाजला.
हा बघा एकच नंबर. पप्प्या
लहान पोरांनी खावकत नाही यार.
इकडे काळीज भाजलंय पण गरम आहे वाटतं, गरम असेल फुकून घे.
फुकून घे नंतर. हा काय
वीस चालू किती नाही का?
तरी बघा एक साईड भाजली आहे बहुतेकांची मस्तपैकी. पप्प्या उडव, पायावर उडव जो त्याला बिल.
तू आता खाऊ नको.
हिने काळीज खाऊक सुरुवात केला आणि आमका तरी देव जरा जरासा.
माका ठेवलं
कसा होता, भारी होता. हा घे याच्यातला जरासा तू काम अजून घे, हे घे हातात पकड.
दे. कामून दे.
हा पकड रे, ते कापून दे.
कापून वा.
बेकारच.
भारी झाला पण कुरकुरीत होता एकदम.
कसा होता? कसा होता?
तर मधले मधले पीस ना हे फ्राय झाले तर ते काढूया. हे बघा हा मस्त पीस झालाय फ्राय, हा बघा एकच नंबर. हा एक मस्त फ्राय झालेत. हा एक तेलातला पीस हा बघा. तर काय करूया माहिती आहे, 2-3 पीस बाकी आहेत ना, त्यांना जागा करूया.
तेलातलो, तो तेलातलो पण झालो ना.
तेलातलं हातान काढू नाही शकत भावेश, बॉट तेलात जायत.
हाय तो ह्या घे सुरी घ्यायचो.
एका
हाय तो पण झालो सण, तो पण ह्यो घे सुरी.
तर भावेश म्हणतो नाही, हे भावेश शिजू दे जरा, हो झालो असत.
राहू दे खाली.
तेलात एक टेमको पडलो तर उचलूच विचारशी.
ओके
ह्यो बघ, ह्यो बारको
बारकन अडकावून
झालं चांगलं बहुतेक बहुतेक हे करपट झालं ना, झालं ते नंतर वाटलं परत भाजूचं वाटला जातं.
ह्याला काढू की? होय.
मी खाऊ घेतोय. ए ए या पानावर ठेव रे.
सांग तुका हवा
ए, या पानावर ठेव.
तर हा इकडे अर्धा माल आहे हा बघा, आणि मस्तपैकी फ्राय झालेत, रोस्ट झालेत एकदम चांगले.
सगळाच माहिती
कांदा आहे, लिंबू आहे मस्तपैकी.
मला या नको आहे.
मग तुका काय हवा?
नको आहे.
मला या चिकन.
चिकनच हवा तुका फक्त.
ही घेवा.
चला खाऊन बघ पप्या, एक पीस खाऊन बघ कसं झालंय तो.
तुमका माशा कवी की
काय चटणी जराशी ठेव,
दोनच होती ना, नाही जराशी घेतोय.
हां नसली तरी चालत आमका.
ह्या बघ.
काय हा ना, सुरुवात कर वेद्या.
बोलता.
तर वेद्या उपाशी होतो कोणाकडे तरी, हां सॉरी,
उपास करी, उपाशी नाही
दे मला.
वेद्या उपास करी होता, तर जेवून आलाय तो.
तुका हवंय?
वेद्या टेस्ट बघ पप्या, काय म्हणतस?
थांब बघूया आपण थंड
भारीच झाला.
होय शिजला भाजला चांगला.
मग
एक दाखवतोय आता.
ए एखाद्या आधी ह्यो टेस्ट सांगू दे आमचो चॅम्पियन.
हे चटणी हवी की तुका?
चटणी नको तिखट लागत.
ह्या घे.
कसा झाला?
टेस्टी.
हा टेस्टी झाला हा, जबरदस्तच.
टेस्टी.
पाहिजे तेवढा खा. चला तर मित्रांनो या चिकन खायला आहे. एकच नंबर दिसतंय ते, एकच नंबर. कांदा पण आहे इकडे मस्तपैकी.
हे हे बघ तुझे ठेवले हा.
हा पीस घेतला एक मस्तपैकी, चटणीत बुडवला आहे. ह्याच्यात वेद्या आपला पप्प्या हातात लिंबू आता जरा ह्याच्यावर पिळतस जरा, बस बस बस, आंबट होत मरणाचा नाही तर.
चटणी हवी की? हे बघ ह्याच्यात, हा बघ ह्याच्यात बुडू खायचा असा. गोड लागता.
अजून.
कांदो दे एक
भारी वरचं गोटीन भारी झालं ना, म्हणजे साधारण असं काळा भाग आहे ना तो भारीच लागतोय.
दे आणखी मोठं दे.
तर अर्धे पीस ना अजून भाजतायत, कौलावरती आहेत. काय बघता कौलावरचं पीस? तर एक बॅच आमची संपली चिकनची, एवढं चिकन बाकी आहे अजून.
ह्या वाटलं त्याच्यापेक्षा भारी लागणार, पण चटणी नाही यार.
तर हे भारीच लागेल. हे चटणी संपली आमची, तर हे मस्तच रोस्ट झालं एकदम जबरदस्त आणि स्लो कुक झालंय नंतर. तर बरंच बाकी आहे अजून.
कुडकुडीत झाला.
होय, हा भारीच पप्या लागत.
ही ही पण माझीच आहे.
होय, कुडकुडीत
हा घेऊनच ठेव, खिशातच ठेवून दे.
खिशात ठेव.
चला तर मित्रांनो परत एकदा हे चिकन खायचं आहे. भावेश तिकडे आहे आणि स्वरांशला पण चिकन बस झालं, त्याने पण बरंच चिकन खाल्लं. तो बघा आंघोळ करतोय परत, तो बघा. तर आता आम्ही तिघांनी परत जरा 4-5 पीस खातोय आणि नंतर भेटू. पप्या कांदो कापताय उरलेलो, एकच नंबर. पेवोक शिकवतं की का? शाबास. तो बघा, हा पेवोक शिकव, दिसत नाही तू <laughs> नंतर. चला तर मित्रांनो 4:30 वाजायला आलेत, जाम मजा आली. बऱ्याच दिवसांनी चिकन खाल्ला, रोस्ट केलेला. तर आता घरी चाललोय. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.